sharad pawar महाविकास आघाडी सोडणार, आघाडीला सर्वात मोठा धक्का. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar महाविकास आघाडीचे प्रणेते म्हटले जातात, परंतु अनेक मुद्द्यावर महाविकास आघाडीत बिघाडी आहे. राहुल गांधी आणि काँग्रेस उद्योगपती गौतम अदानी यांच्यावर सातत्याने कठोर टीका करत असतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून गौतम अदानी यांना लक्ष्य केले जाते. नुकताच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली धारावीकरांसाठी अदानी यांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला होता. महाविकास आघाडीचे दोन पक्ष गौतम अदानी यांच्या विरोधात सातत्याने भूमिका घेत आहेत. मात्र sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गौतम अदानी यांच्या सोबत आहेत. यापूर्वी अनेक वेळा हे दिसून आले आहे. आता शनिवारी बारामतीत sharad pawar यांनी गौतम अदानी यांचे कौतुक केले आहे. यापूर्वी सप्टेंबर महिन्यात गौतम अदानी आणि sharad pawar यांची बैठक झाली होती. अहमदाबादमधील अदानी यांच्या घरी ही बैठक झाली होती. त्यापूर्वी एप्रिल महिन्यात अदानी यांनी sharad pawar यांच्या मुंबईतील सिल्वर ओकवर भेट घेतली होती. बारामतीमधील विद्या प्रतिष्ठानच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या रोबोटिक लॅबचे उद्घाटन sharad pawar यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना sharad pawar यांनी गौतम अदानी यांचे कौतुक केले. त्यांनी गौतम अदानी यांना धन्यवाद दिले. यांनी कार्यक्रमात फिनोलेक्स पॉवर सिस्टीम लिमिटेडचे चेअरमन दीपक छाबरिया उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना sharad pawar म्हणाले, तंत्रज्ञानामुळे इंजिनिअरिंग क्षेत्र वेगाने बदलत आहे. यामुळे युवकांनी हा बदल स्वीकारला पाहिजे. देशातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटर आम्ही बारामतीत बनवत आहोत. या योजनेसाठी पंचवीस कोटींचा निधी लागणार आहे. त्यासाठी निधीची व्यवस्था झाली आहे. यावेळी गौतम अदानी यांचे नाव घ्यावे लागणार आहे. त्यांनी या प्रकल्पासाठी पंचवीस कोटींचा धनादेश पाठवला आहे. फर्स्ट सिफोटेकने दहा कोटी रुपये दिले आहे. या दोघांच्या मदतीमुळे आम्ही हा प्रकल्प साकारू शकत आहोत. एकीकडे उद्धव ठाकरे गौतम अदानी यांना विरोध करत आहेत, तर दुसरीकडे sharad pawar Gautam Adani यांच्या सोबत आहेत. यावरून तुम्हाला काय वाटते, sharad pawar Gautam Adani यांच्यामुळे महाविकास आघाडी सोडणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडी आणि बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.